साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज गुज्जा कारखान्याला दुपारी दोनच्या सुमारास आग लागली आहे या आगीत कारखाना भस्मसात झाला आहे अक्कलकोट रोड एम आय डी सी येथील एका टावेल कारखान्याला रविवारी दुपारी दोनच्या सुमारास आग लागल्याचं कळताच अग्निशामक दलाचे पथकाने घटनास्थळी दाखल झाले आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाचे पथका करून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत एम आय डी सी भागातील गुज्जा या कारखान्याला आग लागली असून या आगीत काय काय नुकसान झाले हे आग विझल्यानंतर समजेल असं यावेळी या, या ठिकाणी सांगण्यात आले तसेच आग नेमकं कशामुळे लागली याची माहिती अग्निशामक दल आणि पोलीस प्रशासन घेत आहेत या बुधवारी दुपारच्या सुमारास अक्कलकोट येथीलच गड्डम कारखान्याला आग लागून लाखो रुपयाचं नुकसान झालं होतं गुज्जा कारखान्याला लागलेली आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या आठ गाड्या आणि एम आय डी सी इथे खाजगी पाण्याच्या टँकरमार्फत आग विझवण्यात येत आहे